आदर्श न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी उद्धव चाटे, ADARSH NEWS संपादक. आता वळूया आपण महत्त्वाच्या पुढील बातम्याकडे.
जरांगेंनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका तुम्हाला मान्य आहे का? आणि मान्य नसेल तर या ना, बसा आमच्यासमोर. कशाला मंडल यात्रा तुम्हाला काढावी लागते? एका बाजूला मनोज जरांगेंना फ्युएल पुरवायचं, रसद पुरवायची आणि दुसऱ्या बाजूला मंडल यात्रा काढायची, हा दोगलापणा आहे, दोगलापणा. प्रश्नच नाही. आजही महाज्योतीला निधी भेटत नाही. गिरगावला आम्ही समुद्रामध्ये उड्या टाकून आंदोलन केलं, त्यानंतर महाज्योतीला पैसे मिळतील अशी आमची अपेक्षा होती, पण तो मिळालेला नाही.
तिथून आमचं DNA OBC.
DNA OBC असेल तर त्यांनी दाखवलं पाहिजे. निवडणुकीला सामोरं जात असताना इथल्या सत्ताधाऱ्यांनी 20 महामंडळांची घोषणा केलेली होती प्रत्येक जातीच्या. ते नाभिकांचं केशकल्पी असो, नाथपंथी डवरी गोसावींचा असो, सोनाराचा असो, सुताराचा असो, लोहाराचा असो, 20 महामंडळांची घोषणा केलेली होती. त्या 20 महामंडळांपैकी एकाही महामंडळाचा अध्यक्ष या सत्ताधारी पक्षाला आजपर्यंत मिळालेला नाही. कसा असेल बरं डीएनए?
मग मुख्यमंत्र्यांच्या विरोधात तुम्ही जाहीर भूमिका
सगळ्यांच्याच विरोधामध्ये सांगतोय आम्ही, मुख्यमंत्र्यांच्या विरोधात, राहुल गांधी विरोधात आणि शरदचंद्रजी पवार यांच्या विरोधामध्ये बोलतोय ना मी. तेच माझ्या पत्रकार परिषदेची सुरुवातच ती आहे.
दादा मागे पडले का आता?
सगळेच. अरे दादा म्हणजे काय, दादा पण तेच करतायत. त्यामुळं दादानी तर मुळात अर्थमंत्री पदावरती असताना महाज्योतीला निधी नाकारून आपली वृत्ती दाखवलेली आहे ना, ते कारखानदारांचे नेते आहेत ते.
या सगळ्यांच्या विरोधात तुमची यात्रा असणार आहे का?
ही ओबीसींची यात्रा असेल आणि ओबीसींच्या हक्क अधिकाराची यात्रा असेल. गेल्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही उपोषणं केली, आंदोलनं केली. त्यावेळी शरदचंद्रजी पवारांनी आमच्या उपोषणाला भेट द्यायचे नाकारलेलं आहे. कुठला नैतिक अधिकार तुम्हाला भेटला की तुम्ही आज मंडल यात्रा नागपूरमधून काढताय? आणि अर्धसत्य महाराष्ट्राला सांगू नका. या देशामध्ये मंडल आयोग लागू व्हायला 1993-94 साल उजाडावं लागलं. तुम्ही योगायोगाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होता. तुम्ही कधीही ओबीसीचं आरक्षण मिळावं, मंडल आयोग लागू व्हावा म्हणून कुठल्याही राष्ट्रीय व्यासपीठावर शरदचंद्रजी पवार कधीही गेलेले नाहीत. मंडल आयोग लागू होण्यासाठी महामानव काशीरामजींचं योगदान आहे, अरुण कांबळेंचं योगदान आहे, बाबा आढावांचं योगदान आहे, मंडल आयोग लागू व्हावा म्हणून बबनराव ढाकणेंचं योगदान आहे, स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगेंचं योगदान आहे, अण्णासाहेब डांगेंचं योगदान आहे, दिबा पाटलांचं योगदान आहे, मंडल आयोग लागू व्हावा म्हणून बाळासाहेब आंबेडकरांचं योगदान आहे, रामविलास पासवानांचं योगदान आहे, त्याचबरोबर शरद यादवांचं योगदान आहे, लालू प्रसाद यादवांचं योगदान आहे. तुम्ही कुठल्या व्यासपीठावर गेला होता? तुम्ही कुठल्या नैतिक आधारावर तुम्ही तीर मारताय, मंडल यात्रा काढताय? तुम्हाला कुणी अधिकार दिला मंडल यात्रा काढण्याचा? शरदचंद्रजी पवार साहेब, महाराष्ट्राला अर्धसत्य सांगण्याच्या भानगडीत पडू नका. आणि मंडल आयोग लागू झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये तुम्ही काय केलंय? ओबीसींना काय मिळालंय या महाराष्ट्रामध्ये? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला राष्ट्रवादीची जे कोणी मंडल यात्रा काढलेली आहे त्या सगळ्या लोकांनी आम्हाला याची उत्तरं दिली पाहिजेत.
त्यांचीच लोक म्हणतात की मंडल आयोग लागू पवारांनीच केला, शरद पवारांनी तो लागू.
त्यांच्यामध्ये ओबीसी नेते पण आहेत.
देशभरामध्ये ज्यावेळी 9 जजेसच्या खंडपीठानं मंडल आयोग देशभरामध्ये लागू करावा, हे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे, 9 जजेसच्या बेंचचे जजमेंट आहे आणि देशभरामधल्या प्रत्येक स्टेटमध्ये मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला. महाराष्ट्र काय वेगळा होता का? महाराष्ट्र काय 1947ला स्वातंत्र्य मिळालं, 50ला घटना अस्तित्वात आली, 60ला महाराष्ट्रामध्ये कायदेशीर आणि सर्व लोकांना एकत्रित घेऊन मंडल आयोग सदृश्य, कालेल आयोग सदृश्य काही लागू झालं होतं का? आणि त्यामध्ये शरदचंद्रजी पवारांचं काही योगदान होतं का? महाराष्ट्राला अर्धसत्य सांगू नका, खोटी माहिती सांगू नका.
शरद पवारांनी एक आरोप सकाळी केला की भाजपने मंडल आयोगाला विरोध केला होता त्यावेळेस.
शरदचंद्रजी पवार हे खूप मोठे नेते आहेत. शरदचंद्रजी पवारांना माझं सांगणं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 340वां कलम इम्प्लिमेंट करू दिलं नाही म्हणून त्यांनी आपल्या कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. बाबासाहेबांना विरोध कुणी केला होता? त्यानंतर 340व्या कलमाची अंमलबजावणी म्हणून कालेलकर आयोग निर्माण झाला. त्या कालेलकर आयोगाचा रिपोर्ट 10-20 वर्ष बासनात गुंडाळून कुणी ठेवला? मोरारजीभाई देसाई या पंतप्रधानांनी बिंदेश्वरी प्रसाद मंडल म्हणजेच बीपी मंडल या बिहारच्या मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बीपी मंडल आयोग 1978-79ला नेमला. 2 वर्षात त्याचा रिपोर्ट आला. तो मंडल आयोग लागू होण्यासाठी 1990 साल उजाडावं लागलं. त्यावेळी शरदचंद्रजी पवार कुठे होते? त्यावेळी शरदचंद्रजी पवारांचा पक्ष कुठे होता? त्यावेळी यशवंतराव चव्हाण कुठे होते? या प्रश्नांची उत्तरं आम्हा ओबीसी बांधवांना पाहिजेत.
त्यांचं म्हणणं आहे की भाजपने मंडल आयोगाला विरोध केला होता.
भाजपनं मंडल आयोगाला विरोध केला, काँग्रेसनं मंडल आयोगाला विरोध केला, फक्त विश्वनाथ प्रताप सिंग यांना सोडलं तर या भारतवर्षामध्ये विश्वनाथ प्रताप सिंग, काँग्रेसमधले स्वर्गीय अर्जुन सिंग या माणसांचा अपवाद सोडला आणि डाव्या विचारसरणीमधल्या काही लोकांचा, महाराष्ट्रामध्ये कधीही जातीपातीचं राजकारण न करणाऱ्या कम्युनिस्ट पक्षानं सुद्धा मंडल आयोग इम्प्लिमेंट व्हावा म्हणून या महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभं केलंय.
पण शरदचंद्रजी पवार ना आग्रही राहिले, ना कधी पुढं आले, ना कधी कुठल्या एखाद्या व्यासपीठावर शरदचंद्रजी पवार गेले. तसं काही असेल तर मी आजचं सगळं वक्तव्य मागं घ्यायला तयार आहे.
मंडल आयोग लागू झाल्यानंतर राज्यात काय बदल झाला राजकारणात असं तुम्हाला वाटतं?
मंडल आयोग या देशभरामध्ये लागू झाल्यानंतर नॉर्थमध्ये एका ओबीसीची सत्ता गेली की दुसऱ्या ओबीसीची सत्ता येते. मंडल आयोग या देशभरामध्ये लागू झाल्यानंतर साऊथमध्ये एका ओबीसीची सत्ता गेली की दुसऱ्या ओबीसीची सत्ता येते. पण मंडल आयोग लागू झाल्यानंतर फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये एक 50-50 घराणी आहेत. भाजपची सत्ता गेली की तेच मंत्रिमंडळात असतात, काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता आली की तेच मंत्रिमंडळात असतात. ओबीसी मात्र जिथल्या तिथं आहे. ओबीसीचे प्रश्न जिथल्या तिथं आहेत. ओबीसीच्या मुलांना एकही वसतिगृह मिळत नाही, ओबीसीच्या मुलांना एकही सुविधा मिळत नाही, त्यांना 1% पलीकडं आजपर्यंत महाराष्ट्राच्या बजेटरी तरतुदीमध्ये तरतूद होऊ शकलेली नाही.
पण ओबीसी नेते कमी पडले असं वाटत नाही का तुम्हाला?
सर, तुम्ही म्हणताय की विरोधी पक्ष देखील ओबीसीसाठी काम करत नाही, सत्तेतली लोक पण ओबीसीसाठी काम करत नाही, मग तुम्ही काय करा पक्ष काढत नाही ओबीसीचा?
पक्ष काढायची भूमिका या महाराष्ट्रातली परिस्थिती, या महाराष्ट्रातली जनता, या महाराष्ट्रातला ओबीसी इथून पुढच्या कालावधीमध्ये निश्चित हा व्हॅक्यूम भरून काढला जाईल. मी तेवढा मोठा आहे की नाही मला माहिती नाही, पण देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून सत्ताधारी ओबीसीच्या प्रश्नावर बोलायला तयार नाहीत, मंत्रिमंडळातले ओबीसीचे मंत्री ओबीसीच्या प्रश्नावर बोलायला तयार नाहीत, पण विरोधी पक्षातले ना रोहित पवार बोलायला तयार आहेत, ना शरदचंद्रजी पवार, सुप्रिया सुळे बोलायला तयार आहेत, ना काँग्रेसचे कुठले महाराष्ट्रातले नेते बोलायला तयार आहेत. अरे ते गिरगावच्या समुद्रामध्ये आम्ही उड्या घेतल्या, अधिवेशन चालू होतं, त्याच वेळी कारखानदारांचा नेता, वतनदारांचा नेता अजितदादा पवार आजारी पडलेल्या साखर कारखान्यांना पुरवणी मागण्यामध्ये 2000 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेत होता. पण ओबीसीच्या पोरांना, पीएचडीच्या पोरांना नोंदणी दिनांकापासून स्टायपंड नाकारत होता. त्यावेळी ना विरोधक बोलले ना सत्ताधारी बोलले. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये फक्त फक्त आणि फक्त ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या तोंडांना पानं पुसण्याचा प्रोग्राम चालू आहे.
तुम्ही आता ज्यांच्या खरं तर तुम्ही पण.
फडणवीसांचा जाहीर निषेध करणार का तुम्ही? फडणवीसांचा जाहीर निषेध करणार का?
काय फडणवीसांचं?
जाहीर निषेध ओबीसीचं ते म्हणले की झाली का ओबीसी?
फडणवीस साहेबांना मी, हे बघा, फडणवीस साहेबांना मी पुढच्या 15 दिवसाचा अल्टिमेटम देईन. 15 दिवसाच्या कालावधीमध्ये महाज्योतीला तुम्ही निधी द्या. जे अलीकडच्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यांनी ज्यांनी कुणबी सर्टिफिकेट घेतलेत त्यांना आम्ही तिकीट देणार नाही म्हणून जाहीर करा. ओबीसीला ओबीसीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात निधी जाहीर करा. सारथीची बिल्डिंग पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी होते तर महाज्योतीला महाज्योतीची बिल्डिंग उभी राहीपर्यंत त्या सारथीच्या बिल्डिंगमधले 2 मजले सारथीला द्या.
महाज्योतीच्या मुलांना स्टायपंड द्या. या गोष्टी तर या येऊ घातलेल्या 10-15 दिवसाच्या कालावधीमध्ये फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून जर जाहीर केली, ज्या पद्धतीनं अजितदादा पवारांनी स्वतःच्या जातीची सारथी आणि सारथीचं पालकत्व स्वतःकडे घेतलं, हजारो कोटीचा वर्ग निधी केला, निधी वर्ग केला, देवेंद्र फडणवीस साहेब जर ओबीसी तुमचा डीएनए असेल तर महाज्योतीचं पालकत्व तुमच्याकडे घ्या ना. अडचण काय आहे तुम्हाला? डीएनए ओबीसीचा आहे ना तुमचा. यावर फडणवीस साहेबांनी आम्हाला येऊ घातलेल्या 10-15 दिवसाच्या कालावधीमध्ये उत्तर दिलं पाहिजे. नाहीतर ओबीसी ओबीसीच्या बाजूनं ओबीसी निश्चित पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये आपली निर्णायक भूमिका, न्यूसेन्स व्हॅल्यू इथल्या राजकारण्यांना दाखवून देईल.
15 दिवसांचा अल्टिमेटम
दिलाय, 15 दिवसात काय तुम्ही काय नेमका इशारा काय देताय?
15 दिवसामध्ये ओबीसीच्या हितावर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी बोलावं. अजितदादा पवारांनी अर्थमंत्री म्हणून ज्या तत्परतेनं कारखान्यांना निधी दिला, ज्या तत्परतेनं इतर लोकांना निधी दिला, त्याच तत्परतेनं महाज्योतीला निधी देण्यात यावा.
अन्यथा काय करणार?
अन्यथा ओबीसी येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये ओबीसीकडे पॉकेट आहेत. ओबीसीकडे पंचायत राज, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, आपल्या माणसाला मतदान करण्याचा निर्णय निश्चित ओबीसी घेतील.
भाजपच्या विरोधात भूमिका घेणार का? भाजपच्या विरोधात जाहीर भूमिका घेणार का?
मी आता इथं बसल्यापासून देवेंद्र फडणवीस कुणाचे आहेत? भाजपचेच आहेत ना. मी आत्तापर्यंत किमान 4 ते 5 वेळा त्यांना सवाल प्रश्न विचारलेले आहेत. वेळ पडली त्यांनी नाही आमच्या मागण्या मान्य केल्या तर भाजपच्या विरोधामध्ये आम्ही निर्णय घेऊ. त्यामुळं जनता सार्वभौम आहे. महाराष्ट्रात 50%हून जास्त ओबीसी आणि भटके विमुक्त जाती जमाती आहेत. शरदचंद्रजी पवारांना थोड्या उशिरा का होईना पण ओबीसीच्या मताचा कुठंतरी काहीतरी झळ बसली म्हणूनच आज त्यांनी मंडल यात्रा सुरू केली ना. काय हेतू आहे मंडल यात्रेचा? बरं, देवेंद्र फडणवीस साहेब ज्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या अधिवेशनामध्ये गेले, कोणती घोषणा केली देवेंद्र फडणवीस साहेबांनी? मी ओबीसी महासंघाच्या व्यासपीठावर गेल्या कित्येक वर्षापासून जातोय म्हणून चालणार आहे का? नाही चालणार. ओबीसीच्या पोरांना, ओबीसीच्या योजनांना, ओबीसीच्या महामंडळांना अध्यक्ष नेमा फडणवीस साहेब.
नाही, तुम्ही म्हणताय सत्ताधाऱ्यांना मतदान नाही करायचं, विरोधकांना मतदान नाही करायचं, म्हणजे पॉकेट आहे ते, मग मतदान टाकायचं कुणाला?
तुम्ही म्हणताय की ओबीसीचं मोठं पॉकेट आहे, मग ते पॉकेट नेमकं कसं तुम्ही कुठं टाकणार?
या महाराष्ट्रामधल्या गावगाड्यामध्ये अर्ध्याहून जास्त लोकसंख्या ओबीसींची आहे. जिल्हा परिषद, पंचायत समित्या, त्याचबरोबर महानगरपालिका, नगर परिषदामध्ये ओबीसी आपल्या ओबीसी बांधवांना आपल्या सदसत विवेक बुद्धीप्रमाणे मतदान करेल. ओबीसीची माणसं
ओबीसीचे नेते छगन भुजबळांना मानता होता. छगन भुजबळ तर प्रत्येक अनेकदा भाषणामध्ये म्हणतात की मंडल आयोग शरद पवारांमुळेच इथं आलं.
ते कसा आला त्यांनी कधीतरी पुढे येऊन सांगावं.
भाषणामध्ये सांगितलं.
भाषणामध्ये सांगितलं त्यांची राजकीय, हे बघा, ते पक्ष, ते त्या पक्ष असं म्हणणं नाही माझं.
भुजबळ खोटं पसरवतायत असं म्हणणं आहे.
माझं म्हणणं एकच आहे, एकच योगायोग आहे फक्त. मंडल आयोग देशभरामध्ये लागू होत होता त्यावेळी योगायोगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार होते.
तुमचे नेतेच मान्य करतात, आम्ही नाही.
नाही, नेते मान्य करतात तो त्यांना प्रश्न विचारा. मी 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 छोटा कार्यकर्ता आहे, मी काय सांगतोय, मी माझं मत मांडतोय. छगन भुजबळ साहेब खरं बोलतायत का खोटं बोलतायत हा प्रश्न भुजबळ साहेबांना विचारा. मंडल आयोग देशभरामध्ये लागू होत होता त्यावेळी योगायोगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार होते. याच्या पलीकडं ना शरदचंद्रजी पवार कुठल्या ओबीसीच्या या व्यासपीठावर गेलेले आहेत. ज्यावेळी 9 जजेसच्या खंडपीठासमोर सुनावणी चालली, हेअरिंग चालली, त्यावेळी लालू प्रसाद वगैरे, जेठमलानी वगैरे ही सगळी मंडळी लढत होती कोर्टामध्ये. त्यावेळी शरदचंद्रजी पवार मेन स्ट्रीमच्या राजकारणात होते, त्यावेळी त्यांची काय भूमिका होती? शरदचंद्रजी पवारांनी पुढे येऊन सांगावं अथवा भुजबळ साहेबांनी पुढे येऊन सांगावं.
मग मंडल
भुजबळ साहेबांनी अनेक भाषणामध्ये खरं तर त्याचा
तुम्ही काढताय का?
काय?
मंडल यात्रेला प्रतियात्रा म्हणून तुमची यात्रा निघणार.
हे बघा मंडळ, हे बघा प्रतियात्रा इथं सगळ्यांनी मंडल यात्रा काढाव्यात, पण मंडल आयोग कशासाठी का?
नाही, पण मग तुम्ही म्हणले ना यात्रा काढणार, ती कधीपासून आणि कशा असणार ती?
आम्ही येऊ घातलेल्या 4-5 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये आमच्या बैठका सुरू आहेत. आम्ही येऊ घातलेल्या 4-5 दिवसामध्ये ओबीसीच्या संघर्ष यात्रेची आम्ही घोषणा करणार आहोत. आम्ही साधारणपणे आत्तापर्यंत आम्ही अशा निष्कर्षापर्यंत आलेलो आहोत की मातृतीर्थ सिंदखेड राजा मा जिजाऊंच्या जन्मस्थळापासून आम्ही ही यात्रा सुरुवात करत आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये ती 12 जिल्ह्यामध्ये जाईल आणि साधारणपणे 1162 किलोमीटरचा रोडमॅप आमचा तयार आहे.
अनेक आमदार ओबीसीच्या नावाने आता तुम्ही त्याच्यानंतर मोठी प्रेस घेतली, सगळे ओबीसीचे आमदार एवढे निवडून आले म्हटलं, ते तिथे गेले की सगळे विसरले.
त्यांना येऊ घातलेल्या निवडणुकीत परत जनता सार्वभौम आहे ना.
निवडणुका 5 वर्षांनी होतात.
हे ओबीसी नावावर निवडून आलेली आमदार मंडळी हिंदुत्वाचं जाणून घालून फिरतात, त्यांचं काय करणार?
त्यांचा निषेध व्यक्त करतोय मी इथं. ओबीसीच्या प्रश्नावर एकही ओबीसीचा मंत्री त्यांचा निषेध व्यक्त करतोय. कार्यकर्ता मी दुसरं काय करू शकतो? जेवढे जेवढे या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये ओबीसी मंत्री आहेत, तोंडाची कुलपं बाजूला काढा, नाहीतर तुम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये ओबीसी हे प्रश्न विचारल्या वाचून राहणार नाही.
ते तुम्ही एक शब्द वापरला होता सुरुवातीला, तो काय शब्द की शरद पवारांची यात्रेच्या संदर्भात एक
म्हण. हे बघा, अघटित घडली वार्ता आणि लांडगं निघालं तीर्था. अरे काय तुमचा संबंध मंडल आयोगाशी? काय आयोगाशी मंडल आयोगाशी शरदचंद्रजी पवारांचा काय संबंध? घरामध्ये सुप्रियाताई खासदार, स्वतः खासदार नेते.
पण त्या यात्रेमध्ये तर जितेंद्र आव्हाड ते पण ओबीसी नेते आहेत ना.
जितेंद्र आव्हाड कधी ओबीसीच्या आंदोलनात दिसले का तुम्हाला महाराष्ट्राच्या?
ओबीसीत आहे ना, मग मंडल आयोगाचं तर त्यात दिसतं.
अरे 2 वर्षाच्या कालावधीमध्ये जितेंद्र आव्हाड कधी जरांगे पाटलांना कधी बोलायला गेले का?
तुम्हाला
म्हणजे जो आंदोलन
तो संतोष बांगर कावड यात्रा करतो, शिंदेना घेऊन फिरवतो, हिंदुत्व हिंदुत्व करतो, ओबीसी वर निवडून आलेला, त्या निषेध करणार का?
निषेध, सत्ताधाऱ्यांचा निषेध.
तुम्ही विरोधकांचा निषेध करताय, सत्ताधाऱ्यांचा.
निषेध करताय म्हणजे
तुमच्या हडपसरचे योगेश टिळक मदरसेच्या काढतेत.
हे बघा,
नाही, नाही, जे आंदोलनात सहभागी होतील तेच ओबीसी अशी व्याख्या आहे का तुमची?
हे बघा, आमच्या ओबीसींच्या आंदोलनामध्ये आमची भूमिका ज्यांना मान्य आहे त्यांनी सामील व्हावं.
पडळकर तिकडे ख्रिश्चनांच्या विरोधात
निषेध, निषेध, निषेध.
मग तेच ओबीसी आहेत का मग फक्त?
कोण?
जे तुमची भूमिका मान्य करतील तेवढेच
जन्मान नाही, असं नाही. जन्मानं ओबीसी असून चालणार नाही. ओबीसीची भूमिका घेणारा ओबीसी. ओबीसी मध्ये जन्माला आला आणि ओबीसी माणूस आहे म्हणून मंत्रिमंडळात आहे. एक तर तुम्ही समाजाचा, ओबीसीच्या मतांचा उपयोग स्वतःच्या राजकारणासाठी करून घेणार, स्वतःच्या मंत्रिमंडळातल्या पदाविषयी तुम्ही करून घेणार, लाभार्थी तुम्ही आणि लढायला आम्ही, हे चालणार नाही इथून पुढच्या कालावधीमध्ये.
सरकार तुम्हाला
आधी तुम्ही भाजपला सपोर्ट केला, भाजपमध्ये तुम्ही सपोर्ट केला, भाजप आता सत्तेत आहे.
तुम्हाला विसरलंय भाजप.
आम्हाला वाईट वाटतंय, मला नाही विसरलं, आमच्या ओबीसी बांधवांना विसरलंय.
घेऊन सोडून दिले गेले का?
हो, निश्चित. आज खूप वाईट वाटतंय की ज्या भाजपला आणि ज्या महायुतीला आपण मतदान करायला सांगितलं, हो, ही जी भूमिका घेतली होती त्याचा मला आज खेद वाटतोय.
हो, जाहीर भूमिका घेतली तुम्ही.
त्याची
ओबीसी समाजाची माफी मागा की मी भूमिका घेतली होती म्हणून.
आम्हाला आमचा शत्रू एवढा अकराळ विक्राळ समोरचा होता आणि त्यावेळी ही भूमिका घेण्यामागचं कारण असं होतं. तुमचा प्रश्न रास्त आहे, उत्तर देतोय, उत्तर नाही. माफी मागायचा सवाल कुठे येतोय? मी सत्तेमध्ये नाही, मी एक आंदोलक आहे.
तुमच्या म्हणण्यावर सगळेजण पाठिंबा दिला ना, समाज तुमच्या पाठीमागे होता.
15 दिवसानंतर, 15 दिवसानंतर,
तुमच्या चेहऱ्याकडे बघून तेच भाजप उलटलं ना.
15 दिवसानंतर भाजपनं ह्या ज्या ओबीसींच्या आम्ही मागण्या केलेल्या आहेत ह्या मान्य केल्या नाहीत तर ओबीसी बांधवांची माफी मागून ओबीसीची चळवळ या महाराष्ट्रामध्ये भाजपच्या विरोधी, काँग्रेसच्या विरोधी, पवारांच्या विरोधी, राष्ट्रवादीच्या विरोधी, शिवसेनेच्या विरोधी, सगळ्यांच्या विरोधी, नॉर्थमध्ये ओबीसीची चळवळ जी चालू आहे, साऊथमध्ये जी ओबीसीची चळवळ चालू आहे ती नव्यानं या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची चळवळ उभी राहील. भाजप वगैरे आमचा डीएनए, जर आमचे प्रश्न येऊ घातलेल्या 15 दिवसात जर हे प्रश्न नाही मंजूर केले, कोण फडणवीस, कुठली भाजपा आणि कुठले ओबीसीचे मंत्री, आम्ही त्यांना देणं घेणं लागत नाही. हे ओबीसीचे मंत्री जर बोलणार नसतील तर त्यांना त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात त्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही त्यांना त्यांचा जाब विचारू. या सत्ताधारी पक्षाला फक्त 15 दिवसाचा अल्टिमेटम.
तुमचा निर्णय चुकला का मग विधानसभेच्या निवडणुकीत?
निर्णय चुकला नाही, 15 दिवसाची वेळ आम्ही सत्ताधाऱ्यांना देतोय.
काही निर्णय देऊन उपयोग नाही.
ठीक आहे ना?
जर 15 दिवसात तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या,
नाही झाल्या तर भाजप विरोधी आम्ही भूमिका घेऊ. आज शरदचंद्रजी पवारांच्या विरोधात अजितदादा पवार सत्तेतच आहेत ना. गेल्या महिन्याभरापासून आम्ही अजितदादा पवारांच्या विरोधात बोलतोय की जे अर्थमंत्री आहेत, ज्यांच्याकडे वित्त व नियोजन खातं आहे, ते सारथीला एक न्याय देतात आणि महाज्योतीला एक न्याय देतात.
जसं तुम्ही निवडणुकांना
तुम्ही भेटले का मुख्यमंत्र्यांनी तुमची भेट
या आंदोलनानंतर, हे सरकार निर्माण झाल्यानंतर मी ओबीसी बहुजन कल्याण मंत्र्यांना भेटलोय, अनेक ओबीसीच्या मंत्र्यांना भेटलोय, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भेटायचा प्रयत्न केलाय, पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आजपर्यंत मला भेटीचा वेळ दिलेला नाही.
मग हे चुकलं का?
15 दिवसानंतर मी हे चुकलं का नाही चुकलं ते मी सांगेन तुम्हाला.
मुख्यमंत्र्यांना किती वेळा भेटीसाठी वेळ
वेळ मागितला, मुख्यमंत्री का वेळ नाही दिला?
मी मुख्यमंत्र्यांना डायरेक्ट इनडायरेक्ट आतापर्यंत 3 ते 4 वेळा वेळ मागितला. त्यानंतर मी आंदोलन केलं. आंदोलन केलं म्हणून आमच्यावर केस दाखल झाली. परवा आमच्यावरती डीबी मार्ग पोलीस स्टेशनला मुंबईला आमचं हेरिंग झालं, सुनावणी झाली. त्यामुळं ज्या भावनेनं आम्ही महायुतीच्या मागं उभं राहण्याचा निर्णय घेतला होता त्याचा आज रोजी आम्हाला खेद वाटतोय. 15 दिवसानंतर मात्र या सत्ताधारी वर्गानं जर ओबीसीच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही या सत्ताधारी वर्गाचा निषेध व्यक्त करू आणि महाराष्ट्रामध्ये ओबीसीची जनजागरण यात्रा काढू.
मुख्यमंत्री टाळले का तुम्हाला? मुख्यमंत्री का टाळतायत?
निश्चित टाळतायत अशी माझी आज रोजीची भावना आहे. ते त्यांनाच विचारा, मी नाही सांगू शकणार.
टाळतायत असा आरोप करताय तुम्ही. ज्यावेळेस उपोषण केलं तुम्ही त्यावेळेस ओबीसीचे नेते तुम्ही उपोषण मागे घ्यावं म्हणून तिथं आलते, ते पण टाळतायत का?
सगळेच नेते टाळतायत असं माझं म्हणणं आहे. लढायला आम्ही होतो, लढायला आम्ही होतो.
ओबीसीच्या नेत्यांनीच ओबीसीला गंडवलं हा आरोप आहे का तुमचा?
नाही, महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी ओबीसींना गंडवलेलं आहे.
पण उद्या विधान परिषद दिली तर तुम्ही परत तुमची भूमिका.
विधान परिषद वगैरे सोडा हो, अर्ध्या लोक काय किरकोळ
मंत्री होणार होता.
असं कसं?
महाराष्ट्राची सत्ता
मागणी नव्हती का केली? किरकोळ म्हणजे विधान परिषद द्या अशी मागणी तुम्ही केली नव्हती का?
हे बघा, तुम्ही मला
विधान परिषद द्या अशी मागणी तुम्ही सत्ताधाऱ्यांकडे केली होती का नव्हती?
मी कधीही मागणी अशी अधिकृत कुठल्याही नेत्याकडे, कुठल्याही मुख्यमंत्र्याकडे, कुठल्याही सत्ताधाऱ्याकडे केलेली नाही.
पत्रकार परिषद
तुम्ही बोलला, मी माझ्या ओबीसी बांधवांना एस्पिरेशन म्हणून बोलू शकतो ना की आम्ही या सत्तेला मुख्यमंत्री ओबीसीचा करायचा आहे. तुम्ही काय बोलता विधान परिषदेचं? अर्ध्या लोकसंख्या, अरे अर्ध्या लोकसंख्येला न्याय तुम्ही परिषद कुणी सांगितलं तुम्हाला असला हा न्याय?
तुमच्यातलेच अनेक नेते गेले की
जाऊ देत ना, त्यांना शुभेच्छा आहेत ना, आपण ओबीसीच्या प्रश्नावर बोला.
नाही बोलत आहे ते आता.
नाही बोलत तर ओबीसी जागा आहे, ओबीसी सुशिक्षित आहेत, पोरांना कळायला लागलंय.
हिंदू समाजासाठी लढायला लागले.
त्यांना लखलाभ असो त्यांचं ते विचारधारा.
ख्रिश्चन विरोधात.
अजिबात नाही. ओबीसी बांधवांच्या प्रश्नाच्या बाजूनं जे बोलणार नाहीत त्यांना आम्ही येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये धडा शिकू.
ओबीसीचे प्रश्न बाजूला ख्रिश्चन समाजाचे प्रश्न का उचलले?
त्या नेत्यांना त्यांनी जाऊन पुढे प्रश्न विचारला पाहिजे.
तुम्ही भेटणार?
लक्ष्मण हाके या भारताच्या भौगोलिक प्रदेशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाचा आदर, रिस्पेक्ट करतो. धन्यवाद, thank you. चला.